परतूर येथील बागेश्वरी साखर कारखान्यात काम सुरू असताना स्फोट झाला होता या स्फोटात दोन कामगारांचा मृत्यू झाला तर दोन गंभीर जखमी झाले चुन्याची भट्टी फुटल्याने हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली स्फोटानंतर जखमींना परतूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आल्या अशोक देशमुख आणि आबासाहेब पारखे या दोन कामगारांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आगीचं मुख्य कारण अद्याप समजलेलं नाही अशी माहिती जालना अजय बंसल यांनी सांगितली काल संध्याकाळी परतूर येथे एक साखर कारखाना आहे बागेश्वरी नावाचा त्याच्यामध्ये विस्फोट ही घटना घडली होती ज्यामध्ये दोन कामगार मृत्यू झालेली आहे तसेच अजून एक कामगार जखमी आहे हॉस्पिटलला भरती आहे पण सुदैवाने तो आउट ऑफ डेंजर आहे त्याच्यामध्ये पोलिसांनी लगेच तिकडे ताबडतोब दखल घेतलेली आहे ॲडिशनल एस पीनी पण तिकडे भेट दिलेली आहे आणि ए आर दाखल करून आम्ही त्याचा तपास सुरू केला आहे पी एम झालेला आहे आणि आता इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरनी पण तिकडे त्याची रि रिपोर्ट इन्स्पेक्शन केली आहे आणि त्याची रिपोर्ट घेऊन त्या आधारे जो जो त्याच्यामध्ये ज्याची हलगर्दी आहे किंवा दोष आहे त्याच्यावर योग्य गुन्हा दाखल करण्याची कारवाई आता सुरू आहे कारण अजून इंडस्ट्रीज रिपोर्ट मध्ये पण प्राइमाफेसी जो घटनास्थळावरून किंवा साक्षीदाराच्या दिसतो त्यातून सल्फर टाकताना त्या मध्ये मशीन मध्ये जो स्टीम होती भाप अगोदर निघाली पाहिजे होती ते नाही काढल्यामुळे ते भाप आणि सल्फर मिक्स झाल्यामुळे विस्फोट झाला असा प्रायमाफेसी माहिती भेटली आहे